नमस्कार, मी अजित पाटील, युवराज्य न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त माळेगाव ते चोंडी अशी भव्य दिव्य अशी पदयात्रा निघणार आहे, रथयात्रा निघणार आहे. ज्यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा दरवर्षी निघत असते ते या भागातले जिल्हा परिषदचे सन्माननीय माजी अध्यक्ष संभाजीराव धुळगंडे साहेब उपस्थित आहेत. यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी भव्य दिव्य अशी यात्रा माळेगाव ते चोंडी जात आहे. अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त ही यात्रा त्या ठिकाणी चोंडी येथे 31 तारखेला पोहोचणार आहे. त्या अनुषंगाने एकंदरीत संपूर्णपणे माहिती देण्यासाठी आपल्याशी उपस्थित आहेत संभाजीराव धुळगंडे सर, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊया. सर, काय सांगाल, यात्रेचं किती वर्ष आहे आणि यात्रा किती वर्ष संपन्न झाली?
नमस्कार. या आज मी आपण या ठिकाणी युवराज्य यूट्यूबच्या वतीनं आलात त्याबद्दल तुमचं पहिल्यांदा मी आभार मानतो. आमच्या ह्या माळेगाव ते चोंडी रथयात्रेचं हे 10वं वर्ष आहे. 10 वर्षापासून आम्ही ही सतत यात्रा चालवत आहोत आणि या यात्रेच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गावी प्रबोधन, सत्संग, अनेक अशा प्रकारचे उपक्रम राबवून एक शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक उन्नतीसाठी सर्वांनी प्रयत्न करावेत अशा प्रकारची आमची चळवळ आहे. शाखेमध्ये असणारा एकमेकाचा भेद, शाखाभेद, आमच्या धनगर शाखेत 27 पोटशाखा आहेत, ते एकमेकाचा रोटीबेटी व्यवहार झाला पाहिजे, सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि विशेषतः आम्ही शिक्षणाला महत्त्व देतो. शैक्षणिक बाबतीत जास्त प्रबोधन करून कीर्तनाच्या माध्यमातून, सत्संगाच्या माध्यमातून, अनेक चांगल्या व्याख्यात्याच्या माध्यमातून समाजाला प्रबोधन करून गेल्या 10 वर्षापासून आम्ही सतत हे कार्यक्रम राबवत आहोत. आम्हाला
फक्त 35 लोक होते. आम्ही सतत पायी 3 वर्ष चाललो, 12 दिवस लागायचे. कैलासवासी आमचे अहमदपूरचे शिवलिंग शिवाचार्य महाराज यांची पहिल्यांदाच भेट झाली. त्यांनी आम्हाला जेवू घातलं. त्यांनी सांगितलं, मन्मथ स्वामीला आम्ही 12 लोक जात होतो, तुमचे तर 35 आहेत, 35चे 35,000 होतील, तुम्ही काळजी करू नका. खरंच त्या संतांचे वाक्य खरं झालं. आज आमच्यासोबत, आज निघताना आमच्यासोबत 500 लोक राहतात, पण शेवटी हळगाव या ठिकाणी जवळपास आमच्या दिंडीमध्ये 1000 लोक समाविष्ट होतात. त्यामुळं त्या दिंडीच्या माध्यमातून केवळ निवळ भजन आणि अंधश्रद्धा हे नव्ह, एकमेकाचा परिचय, एकमेकाच्या उन्या दुनियाच्या गोष्टी, सुखादुखाच्या गोष्टी, सोयीपणाच्या गोष्टी, अनेक गोष्टीचा त्या ठिकाणी उहापोह केला जातो, ज्यामुळे समाजामध्ये एकता, एकरूपता होईल. आज आमच्यात अनेक शाखा आहेत, हटकर, धनगर. आताही अजूनही काही हटकर लोक धनगराला आपलं सोयरे मानायला तयार नाहीत.
पण आम्ही त्या अनुषंगानं स्वतः मीच आमच्या मावस भावाची मुलगी खुटेकर शाखेत दिली. म्हणजे ही कुठंतरी एकत्र आलं पाहिजे. सामाजिक चळवळ एकत्र आल्याशिवाय समाजाची प्रगती होऊ शकत नाही आणि माणसाची प्रगती होऊ शकत नाही. माणूस वरचेवर व्यसनाधीन होत चाललेला आहे. व्यसनापासून मुक्त करण्यासाठी आम्ही आमच्या ह्या दिंडीच्या माध्यमातून ही चळवळ राबवत आहोत.
किती वर्ष आहे काका?
10वं वर्ष आहे आता, हे 10वं वर्ष आहे आमचं.
यात्रेत स्वरूप कसं असेल नेमकं? लोकांना राहण्याखाण्याची व्यवस्था काय काय?
हा, विशेषतः म्हणजे आम्हाला एवढी व्यवस्था करतात लोक की वाट पाहतात. आता आम्ही काही गावाला जेव्हा पोटा जागा नसल्यामुळे गाव कॅन्सल केली, त्या लोकांनी आमचे रथ अडवला. आम्ही कशामुळे तुम्ही आमचा कॅन्सल केलात? आमच्या इथं तुम्ही दोन घास खायलाच पाहिजे. प्रत्येक ठिकाणी आम्ही इथून माळेगाव निघाला, माळेगावचे लोक आम्हाला फळाची व्यवस्था करतात. नंतर कोपऱ्याला आमचं दुपारचं जेवण असतं, कोपऱ्याचे मारतात. संध्याकाळी आम्ही परळीला तिथं वाटच बघत असतात. मंगल कार्यालय बुक केलेलं असते, पाण्याची सोय सगळी, म्हणजे आम्हाला एका पैशाचं टेन्शन नाही. फक्त जाणे, खाणे आणि सकाळी निघणे. आर्थिक बोजा काही नाही, फक्त वाहनाचा मात्र आमचा आम्हाला करावं लागत आहे. वाहनं जे आम्ही आता बांधलेत त्या वाहनाचं जे भाडं लागणार आहे ते प्रत्येकानं त्याच्यात आम्ही जे सेवेकरी आहेत, टाळकरी आहेत, विनेकरी आहेत, या लोकांचे भाडं आम्ही आमची कंपनी म्हणजे जी आमची कमिटी आहे ती कमिटीच्या माध्यमातून किंवा तुमच्यासारख्या काही दानशूराकडून देणगी घेऊन तेवढं भारत हे करतो. बाकी आम्हाला आर्थिक बोजा नाही. प्रत्येक गावाला जेवणाची एवढी व्यवस्था आहे की नको नको म्हणेपर्यंत आम्हाला जेवणाची.
तर काका, युवकांना काय सांगताल, तरुण पिढीला काय सांगताल?
तरुण पिढीनं या गोष्टीचा म्हणजे एक ज्या लोकमाता अहिल्या देवींनी ज्या काळामध्ये लूट हत्या हे होत होती त्या काळात त्या माऊलीने शक्तीच्या बळावर त्या लोकांना जमा केलं, बोलवलं आणि त्यांचा विमोड करून त्या लोकांनी सांगितलं आम्ही काय करावं मग आता, आमचं तर पोट ह्याच्यावरच आहे, आम्ही लुटल्याशिवाय चोऱ्या केल्याशिवाय आम्हाला भागत नाही. त्या माऊलींनी त्या काळात, आज 299 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्या काळात त्यांना जमिनी घेऊन दिल्या, त्यांना आर्थिक मदत केली आणि कसून त्यांना उभारण्याचं काम केलं. अशा माऊलीचं चरित्र तरुणांनी आत्मसात करावं, स्वतःच्या पायावर उभा टाकावं आणि मेहनत करावं. मेहनतीशिवाय फळ नाही. केवळ टाळ वाजविल्यानं भजन केल्यानं पोट भरत नाही, कष्ट हे महत्वाचं आहे, हे आम्ही तरुणाला सांगतो. या तुमच्या युवा राज्य या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आलात. तुम्ही सर्व तरुण आहात आणि तुमच्यासारख्याच्या हातून हे प्रसार माध्यमाचं जे काम होतंय त्याबद्दल मी माझ्या स्वतःच्या वतीनं आणि माळेगाव ते चोंडी दिंडीच्या वतीने मी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.